भारत निवडणूक आयोगाच्या शेड्यूलप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघासाठी मतदान तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. मतदानाच्या टक्का वाढविण्यासाठी अधिकच्या अधिक लोकांनी येऊन मतदान करावे या अनुषंगाने जिल्हा प्रशासनामार्फत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचेच एक भाग म्हणून अठ्ठावीस तारीख रविवारी सकाळी सात वाजता सायकलिंग आयोजन केलेलं आहे. जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी तसेच सायकलिंगचे वेगवेगळे groups, Rotary Club, Lions Club, cycling group, yoga group या सर्व ग्रुपच्या मेंबर्ससुद्धा यामध्ये सहभागी होणार आहेत. जिल्हा प्रशासनाच्या सर्व अधिकारीसुद्धा सहभागी होणार आहेत. तुम्ही पण ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवा. लक्षात ठेवा, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता सामाजिक न्याय भवन, जिल्हाधिकारी कार्यालय शेजारी इथे सर्वांनी सात वाजता उपस्थित राहायचं आहे. सायकलिंगमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. सायकलिंग करा आरोग्यासाठी, मतदान करा लोकशाहीसाठी.